नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
शाहूच्या येत्या गळीत हंगामासाठी 11 लाख मेगाटन ऊस गाळपाचं उद्दिष्ट, राजे समरजितसिंह घाटगे यांचं प्रतिपादन.
म्हणून सौ सावित्री विलास पाटील दिंडनेर्ली, सौ प्राची हिलगे मिळाल्याबद्दल क्रमशः आदरणीय आईसाहेब आणि आदरणीय राजेसाहेबांचा
48वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न.
साठी प्रमाणात आपली वाढ झालेली आहे.
शाहू साखर कारखान्याचे येत्या गळीत हंगामासाठी 11 लाख मेगाटन ऊस गाळपाचं उद्दिष्ट आहे.
शाहू कृषी संघ, शाहू दूध संघ तसेच शाहू ग्रुपमधील सर्व संस्थेचे पदाधिकारी, शाहू
या उद्दिष्टपूर्तीसाठी सभासदांनी संपूर्ण ऊस कारखान्याकडे गळातीस पाठवावा असं आवाहन शाहू उद्योग समूहाचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे.
उत्कृष्ट सहकारी साखर कारखाना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्याचबरोबर
कारखान्यास सन 2022-23 व 23-24 करिता अनुक्रमे National Federation Cooperative Sugar Factories, नवी दिल्ली यांच्याकडून देशातील अतिउत्कृष्ट सहकारी साखर कारखाना, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, पुणे यांच्याकडून कैलासवासी डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे
सन 2022-23 व 23-24 या हंगामासाठी राष्ट्रीय साखर महासंघ, नवी दिल्ली या शिखर संस्थेकडून देशातील.
आपल्याला विनंती करून थांबतो.
पाटील सर्वोत्कृष्ट ऊस विकास व संवर्धन पुरस्कार व जनरेशन असोसिएशन
जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब आपल्या स्वागतानंतर.
ऑफ इंडिया, नवी दिल्ली यांच्याकडून सर्वोत्कृष्ट को जनरेशन पॉवर प्लांट असे 3 पुरस्कार मिळाल्याबद्दल अध्यक्षा श्रीमती सुहासिनी देवी घाटगे व राजे समरजितसिंह घाटगे यांचा सत्कार सभासद शेतकऱ्यांनी केला. घाटगे पुढे म्हणाले, कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांचे ऊसाचे उत्पादन वाढावे यासाठी ऊस विकास योजनासह विविध उपक्रम कारखान्यामार्फत राबवण्यात येत आहेत. दर्जेदार ऊस रोपांना पुरवठ्यासाठी कागल व मुरगुड येथे कारखाना मालकीच्या रोपवाटिका सुरू करण्यात आल्या आहेत. ऊस पिकात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान वापरही कारखाना कार्यक्षेत्रात राबवण्यात येणार आहे. या सर्व उपक्रमामध्ये शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं. घाटगे यांनी आपल्या भाषणात शाहू साखर कारखान्याच्या वाटचालीसह साखर कारखानदारी समोरील अडचणींचाही आढावा घेतला. अध्यक्षीय मनोगतात अध्यक्षा श्रीमती सुहासिनी देवी घाटगे म्हणाल्या, शाहू कारखाना यशाची नवनवीन शिखरे पार करीत आहे, तर प्रगतीचे अनेक टप्पे गाठत आहे. स्वर्गीय राजे साहेबांच्या पश्चात कारखान्याचा नावलौकिक व यशाचा आलेख सातत्याने चढता राहिलेला आहे. समरजितसिंह राजे यांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळाचे नियोजन, त्याला सभासद शेतकऱ्यांचे सहकार्य यामुळे हे शक्य आहे. कारखाना पर्यायाने सभासद शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी त्यांना आपण सर्वांनी साथ द्यावी. स्वर्गीय राजे साहेबांच्या पश्चात कारखान्याच्या प्रगतीत आलेख उंचावत आहे. शाहू कारखानदारीरूपी सहकार मंदिराचं पावित्र्य जपण्यासाठी एक संघाने काम करूया. सभेच्या सुरुवातीला राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याचे व कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या प्रतिमेचं मान्यवरांनी पूजन केलं. स्वागत व श्रद्धांजली वाचन व्हाईस चेअरमन अमरजितसिंह घोरपडे यांनी केलं. विषय पत्रिकेचे वाचन कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांनी केलं. विषय पत्रिकेतील सर्व विषयांना सभासदांनी मंजूरच्या जयघोषात व टाळ्यांच्या कडकडात मंजुरी दिली. सभासदाकडून आलेले अभिनंदन ठरावाचे वाचन सेक्रेटरी VL Jatrate यांनी केलं. सभेस ज्येष्ठ संचालक व कर्नाटकचे माजी ऊर्जा राज्यमंत्री वीरकुमार पाटील, सर्व संचालक संचालिका उपस्थित होते. संचालक युवराज पाटील यांनी आभार मानले. वंदे मातरम होऊन सभेच्या कामकाजाची सांगता झाली.
साखर विक्री व इथेनॉल खरेदी दरात वाढ करण्यासह साखर निर्यातीस परवानगी द्या. साखर कारखान्याचा दिलासा मिळण्याच्या दृष्टीने या सर्वसाधारण सभेत राजे समरजितसिंह घाटगे यांनी खालीलप्रमाणे मांडलेल्या ठरावांना सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. कारखान्याचे हंगाम सरासरी 80 ते 100 दिवसाचे झाले आहे. 3 महिने काम मात्र 12 महिने पगार, व्याज, विमा, व्यवस्थापकीय खर्च इत्यादी खर्च करावा लागतो. त्यामुळे साखर उद्योगास आर्थिक ताण सहन करावा लागतो. याही परिस्थितीत आर्थिक नियोजन करून FRP प्रमाणे ऊस बिले दिले जात आहेत. यासाठी साखरेचे MSP मध्ये वाढ करून ती 42 रुपये प्रति किलो करण्यात यावी. तसेच गत हंगामात सिरप व बी हेवीपासून तयार होणाऱ्या इथेनॉलच्या खरेदी दरात वाढ केली नाही. त्यामुळे सिरप व बी हेवीपासून तयार होणाऱ्या इथेनॉलचे दर या मक्यापासून तयार होणाऱ्या इथेनॉल म्हणजेच 71 रुपये 86 पैसे इतके वाढ करण्यात यावी. याप्रमाणे देशात किमान 340 लाख मेगाटन साखर उत्पादन होणार असल्याचा अंदाज आहे. देशातील खरीप 280 ते 290 मेगाटन होईल. याप्रमाणे साखरेचा साठा वाढणार आहे. त्याचा परिणाम साखर दरावर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे किमान 20 लाख मेगाटन साखर निर्यातीस परवानगी हंगामापूर्वी द्यावी. त्यामुळे साखरेचे दर स्थिर होण्यास मदत होईल.
सेव्हिंगसाठी प्रमाणात आपली वाढ झालेली आहे. सहवीज प्रकल्प हंगाम 24-25 मध्ये सहवीज प्रकल्प 25 नोव्हेंबर 2024ला सुरू होऊन 22 एप्रिल 2025 रोजी समाप्त झाला असून एकूण 149 दिवस चालला आहे.
सन 2022-23 व 23-24 या हंगामासाठी राष्ट्रीय साखर महासंघ.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.